नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर मग आज आपण घेणार आहोत भागाकार अगदी सोप्या आणि साध्या भाषेत, की जेणेकरून तुमच्या ह्या शॉर्ट ट्रिक्स लक्षात राहिल्या पाहिजे. तर बघा, तयारी स्पर्धा परीक्षेची TCS IBS पॅटर्ननुसार भागाकार अतिशय कमी वेळात भागाकार करण्याची सोपी पद्धत, म्हणजे याच्यावरचे आपण शाब्दिक उदाहरणच घेणार आहोत अशा प्रकारचे. या अगोदरचा भागाकाराचा माझा व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळात भागाकार डायरेक्ट करता येईल. आणि लक्षात तुमच्या. आता बघा, आपला पहिला प्रश्न काय म्हणतो, ठीक आहे, हे पेन दिसते ना माझ्या मते, हा. आता आपला पहिला प्रश्न काय म्हणतो माहिती आहे का, एका वसतिगृहातील 35 मुलांचा एकूण मासिक खर्च 7070 रुपये आहे, तर एका मुलाचा मासिक खर्च किती? मासिक म्हणजे महिन्याचा, हो की नाही? त्या हॉस्टेलमध्ये वसतिगृहामध्ये किती मुलं होती? 35 मुलं होती आणि त्यांचा एकूण मासिक खर्च, महिन्याचा खर्च दिला 7070 रुपये, तर एका मुलाचा मासिक खर्च किती असेल? मी म्हणालो पर्याय क्रमांक 1 चं उत्तर 202. तर मग आता कसं होईल? हा आशिष, गुड आफ्टरनून. सर्वात अगोदर आला तू आज, माझ्याही अगोदर, हो ना? ठीक आहे. बघ आता काय म्हणायचं माहिती आहे का मला, या 35 ने याला भागा ना, 35 दोन्ही 70, 35 दोन्ही 70, 202. मग आता काय करू आपण, आपला गावरानी भागाकार करूया, 35 भागीला 7070, हो की नाही? आता बघा, या 35 ने 70 ला भाग जातो, 35 दोन्ही 70, खाली उरला 0 0. आता आपल्याला एकदा 70 घेता येत नाही, आपल्याला अगोदर 7 घ्यावा लागेल. मग 7ला भाग जात नाही म्हणून वर देऊ 0 आणि आता हा 0 घेता येईल, 35 दोन्ही. अशा प्रकारे काय होईल, एका विद्यार्थ्याचा मासिक खर्च 202 रुपये होईल. त्यापेक्षा अधिक होत असतो बरं का, पण आपण एक उदाहरण घेतलं अशा प्रकारचं, की अशा प्रकारचं तुम्हाला भाग देताना अशा प्रकारच्या संख्या अवघड जातात. बरीचशी मुलं काय करतात माहित आहे का, बरोबर किती, हा 35 दोन्ही 70 आणि हा 35 दोन्ही 70, पण हे अगदी चूक आहे. अशाच प्रकारे आपल्याला करावं लागेल, त्या ठिकाणी आपल्याला 0 घ्यावा लागेल, 202 येईल उत्तर. समजलं तुम्हाला पहिलं? बघा दुसरं काय म्हणते, 1.5 डझन मोबाईलची किंमत 90,090 रुपये आहे, तर प्रत्येक मोबाईलची किंमत किती? एका मोबाईलची किंमत विचारली आपल्याला त्यांना, 5005 येईल. पर्याय क्रमांक 1च उत्तर 5005 येईल का?
कसं काय येईल आता आपल्याला 1.5 डझन म्हणजे किती? 18 भागीला 90090 होईल का असं? हे दीड बघा, एक डझन मध्ये किती वस्तू असतात? 12 वस्तू. आपल्याला काय करायचंय? 1.5 डझन, हो की नाही? म्हणजे अर्ध्या डझन मध्ये किती असतात? 6. 12 अधिक 6 बरोबर किती? 18 वस्तू. म्हणजे आपल्याला 18 मोबाईलची किंमत काढायची, हो की नाही? एका डझनामध्ये किती असतात वस्तू? 12 असतात. अर्ध्या डझनामध्ये किती असतात? 6 असतात. 12 6 18. म्हणून आपल्याला 18 न भाग द्यायचा आहे. मग कितीने भाग दिला मी? 18 पंच 90, इथं राहिला 0 0, खाली घेऊ 0, वर घेऊ 0. आता पुन्हा आपल्याला 90 एकदाच घेता येणार नाही, 9 घ्यावा लागेल, हो की नाही? मग 9ला भाग जातो का नाही म्हणून पुन्हा एक 0 घेऊया, खाली घेऊ 0, 18 पंच पुन्हा 90, हो की नाही? 5005 रुपये एका मोबाईलची किंमत. पण मला काय म्हणायचं, हा एवढा भागाकार करण्याची काही गरज नाही. आपल्याला 18चा टेबल माहीत आहे, हे 1.5 डझन म्हणजे 18, 18 पंच 90, हा 0, पुन्हा 0 आणि 18 पंच 90 इथं. एवढं करत बसायची गरज नाही आपल्याला. हो ना, आपण खूप मोठा भागाकार जर करत बसलो तर आपल्याला वेळच पुरणार नाही. आलं लक्षात तुमच्या? ठीक. त्यानंतर बघा, 2 डझन टीव्ही संचाची किंमत 48,480 रुपये आहे. तर एका टीव्ही संचाची किंमत 24 दुणे 48 0 2020, किती उत्तर आलं? 2020 पाहिजे होतं. इथे लिहूया आपण 2020, दिसते ना याच्यावर? 2020 पाहिजे होतं त्या ठिकाणी. हा, वाईट दिसेल माझ्या मते. 2020, पण 2 20 20 येईल का? 12 2 24 दुणे 48 0 24 दुणे 48 होईल ना असं? 20 20.
बघा आता काय म्हणते माहितीये का, आताच आपण म्हणालो की एक डझन म्हणजे किती, 12 वस्तू. मग 2 डझन म्हणजे किती असतील, 24 असतील ना. 2 गुणिले 12 बरोबर किती, 24. मग 24 ने याला भागायचं ना. बघा काय होईल, 24 दुनी 48, एकदाच 48 घेता येत नाही म्हणून 0, पुन्हा 24 दुनी 48, या शून्याला 0, म्हणजे 2020. 24 भागीला 48,480, हो ना. 24 ने याला भाग द्या, 24 दुनी 48, खाली किती उरला 0 0, खाली घेऊ हा 4, भाग जात नाही म्हणून वर घ्या 0, खाली घेऊ पुन्हा 8, 24 दुनी 48, खाली उरला बाकी 0, हा 0 उरला, खाली देऊ आणि वर देऊ 2020. म्हणजे एका टीव्ही संचाची किंमत किती असेल, 2020 रुपये. आलं लक्षात? एवढ्या स्वस्त नसतात, पण आपण एक उदाहरण घेतलं त्यामुळं अशा प्रकारचं हे झालं. Gautam hi, genuine technique, Shubham Rondhe हा गुड आफ्टरनून. 2200 कसं येईल हो ना, 2200 येणार नाही, 22 बरं चला 2200 गुणीला 24 करूया. हे 2 0 आले बघा, 24 दुने 48 8 हातचाले 4, 24 दुने 48 आणि 4 किती, 48 आणि 4 52, 52,800. आपल्याकडे किती आहे, 48,480, हो की नाही. पण मग आता तुम्ही जर या 2020 ला 24 ने जर गुणलं, 2020 गुणीला किती 24, 0 घेऊया, 24 दुनी 48, 48 म्हणजे किती 8, 24 0 4 आणि 24 दुनी 48, 48,480 असं होतं हे गणित, हो ना. त्याच्यामुळं 2020 पर्याय क्रमांक 2चं उत्तर बरोबर आहे. बघा एका संख्येला 12ने भागल्यास बाकी 7 उरते आणि 15ने भागल्यास बाकी 10 उरते, तर ती संख्या कोणती असं आपल्याला काढायचंय. किती येईल, 75 येईल माझ्या मते, 55 येईल, हो की नाही, 55 येईल. किती येईल, 55, 60, 60 मायनस 3, 60 मायनस 12 मायनस 7 5, 55 60. बघा या ठिकाणी काय करतो मी, 12 पंचे 60 वजा 12 वजा 7, 60 वजा 5 बरोबर किती, 55. पर्याय क्रमांक 2 उत्तर. आता कसं आलं माहित आहे का, हा 60 मी कुठे घेतला, 12 व 15चा लसावी, 12 व 15चा लसावी बरोबर किती? 60. आलं लक्षात तुमच्या? कसा ते लसावी पाहूया आपण. आता 60 मधून काय करायचं माहिती आहे का? हा भाजक आणि ही बाकी, वजा भाजक वजा बाकी, आणि हे 60 काय? भाजकाचा लसावी, हो ना, बरोबर काय होईल? इथे लसावी करूया, 60 करून टाकू, भाजकाचा भाजक लसावी, हो ना, बरोबर 60 वजा 12 वजा किती? 7. या दोघांचा लसावी आहे 60, हा 12 मायनस 7 बरोबर 60 मायनस 5 बरोबर किती? 55. पण हे अगदी या पद्धतीनं आपल्याला शॉर्टकट करता येतं, तेच घेतलं मी, पण मी अगदी शॉर्टकट घेतलं. मला लक्षात आलं 12 आणि 15चा लसावी 60 आहे आणि भाजक आहे 12 आणि नंतर आहे बाकी 7 उरली. मग 12तून 7 गेले 5, आपला लसावी 60 आला, 60तून 5 गेले किती आले? 55. हो ना. बघा आता लसावी काढायला कसा, मग 12चे अवयव घेऊया. बघा वर्तला 12 आणि 15 अशा प्रकारे करू. बघा 2 न भाग देऊ, 3 न देऊया पहिल्यांदा, 3 न दोघालाही भाग जातो ना, 3 न देऊया, 3 चौक 12, 3 5 15 झालं. आता काही सामायिक येते का? काहीही सामायिक येत नाही. याला 2 ने भाग जातो तर याला 5 ने जातो, म्हणजे काहीच सामायिक येत नाही. मग या तिघांचा गुणाकार करा ना, 5 गुणिला 4 गुणिला 3 बरोबर किती? 5 चौक 20, 20 त्रिक 60, हा लसावी आला. खतम. पण त्याहीपेक्षा सोपं म्हणायचं असेल तर 12 व 15चा लसावी काय होईल? 3 चौक 12 आणि 3 5 15. हा जो कॉमन आहे तो एकदाच घेऊया. उरला काय आपल्याकडे? 4 गुणिला 5 बरोबर किती? 60. अशा प्रकारे आपल्याला पाहता क्षणी लसावी काढता आला पाहिजे, हो की नाही? तेव्हा आपल्याला हे गणित जमतं. आणि मग भाजक आणि बाकीची वजाबाकी केली की आपल्याला हे खूपच सोपं वाटतं. म्हणून आलं लक्षात? हे तुमच्या गणित अगदी कमीत कमी वेळात. आता बघूया दुसरं. बघा, एका संख्येला 9 ने भागल्यास बाकी 5 उरते व 7 ने भागल्यास बाकी 3 उरते, तर ती संख्या कोणती? 63 मधून 4 गेले 59. पर्याय क्रमांक 3चं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? कसं काय आलं? बघा आता काय म्हणायचंय मला माहिती आहे का, आपण भाजकाचा लसावी काढतोय, भाजक किती आहे? 9 आणि 7, ओके नाही? मग 9 व 7चा लसावी किती? 63. 9 7 63. मी या दोघांचा गुणाकार केला, कारण काय माहित आहे का, या दोघांपैकी एक 7 ही मूळ संख्या आहे, हो की नाही? जेव्हा एखादी मूळ संख्या असते आणि एखादी दुसरी संख्या असते ना, तेव्हा त्यांचा गुणाकार हा त्यांचा लसावी असतो, त्याचे अवयव पाडायची गरजच नाही. या 9चे अवयव पाडा काय येतील? 3 गुणिला 3. 7चे अवयव पाडा काय येतील? 7. 7 गुणिला 1, हो की नाही? मग याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही सामायिक आहे का? नाही. असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे या दोघांचाच गुणाकार, आणि म्हणून 9 आणि 7चा लसावी किती आला? 63. हो की नाही? मग 63 मधून आपल्याला काय करायचंय माहित आहे का? वजा भाजक किती आहे पहिला 9 आणि बाकी किती उरली 5. मग 63 वजा 4 बरोबर किती? 59. मग ती संख्या कोणती असायला पाहिजे? 59. बघा या 9 न भागा याला, 59 भागीला 9 किती? 9 सकी 54. हा झाला आपला भागाकार. आणि बाकी किती उरली मग इथे? 3. नाही, 9 सकी 54 म्हणजे किती उरली? 5. बाकी किती उरली? 5. आलं की नाही? आता यालाच आपण 7 न भागूया. बघा 56 भागीला किती? 7. नाही, 59 भागीला 7. 59 भागीला 7 बरोबर किती होईल? 7 8 56, 8 काय आला आपला भागाकार. मग 59 मधून 56 गेले, किती उरली बाकी? बाकी किती उरली आपली? 3. पण पर्यायामधून घेण्यापेक्षा आपल्याला हे अगदी सोपं आहे. दोन्ही भाजकाचा लसावी काढायचा आहे आणि त्याच्यामधून भाजक वजा लसावी वजा करायचा आहे. सर टेक्निकल घ्या, ठीक आहे. टेक्निकल शुभम काय म्हणतो, टेक्निकल घ्या म्हणतो, ठीक आहे टाकूया. टेक्निकलचे तयार आहेत व्हिडिओ, नक्की टाकूया आपण. हा गौतम पाईकराव 55 55 म्हणतो अगोदरच्या याचं 55 कसं. शुभम रोंढे मॉक घ्या सर डेली 50 टेक्निकल, ठीक आहे घेऊया, नक्कीच घेऊया. पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे ते टेक्निकलचे प्रश्न घेता आले नाहीत. नक्की आपण शुभम नक्की घेऊया टेक्निकलचे. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं पाचवं गणित. त्यानंतर बघा 66 मीटर लांबीची पट्टी 5 ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? 11 असेल का? पर्याय क्रमांक 2. बघा आता काय होतं, मी समजा 5 मीटर लांबीची पट्टी, 5 मीटर लांबीची ही पट्टी आहे, ही पट्टी किती आहे? 5 मीटर लांबीची आहे. आता हिचे आपल्याला काय करायचंय? 5 ठिकाणी सारख्या अंतरावर कापायचं. 1 2 3 4 5. म्हणजे आता तुकडे किती झाले? 1 2 3 4 5 6 तुकडे. एक तुकडा जास्त होतो, शेवटचा एक तुकडा काय होतो? जास्त होतो. तसंच या ठिकाणी पट्टी किती आहे? 66 मीटर लांब, हो की नाही? ती किती ठिकाणी कापली? 5 ठिकाणी. म्हणजे तुकडे तर किती होतील? एक ने जास्त होईल ना, तुकडा एक ने जास्त होतो. मग या 6 ने याला भागायचं, भागीला 6 बरोबर किती? तर पर्याय क्रमांक 2चं उत्तर. अगदी कमीत कमी वेळात सोप्यात सोपं. पण वाचल्यानंतर आपल्याला खूप कन्फ्यूज वाटते, 5 न त्या 66ला भाग द्यायचा काय असं वाटतं. पण आपल्याला किती 5 ठिकाणी सारख्या अंतरावर कापली आणि आपल्याला तुकड्याची लांबी विचारली. मग तुकडे किती झाले? 5 वेळेस कापल्यावर 6 तुकडे झाले, एक तुकडा जास्त होईल शेवटचा. बघा आता 56 मीटर लांबीची पट्टी 9 ठिकाणी सारख्या अंतरावर कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी 5.6, पर्याय क्रमांक 2. आलं का लक्षात? बघा आता काय होईल माहिती आहे का, आपण 9 ठिकाणी कापली म्हणजे तुकडा एक ने जास्त होईल, म्हणजे किती होईल? 10 तुकडे होतील. मग 10 तुकड्याने या 56ला भागा ना, 56 भागिले 10 बरोबर किती? 5.6. एक नंतर दशांश, काम खतम. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हो. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपण हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, गौतम 5.6 म्हणतो, ठीक आहे. बघा आता एका टोपलीत आंब्याचे 8, 10 व 12 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 आंबे उरतात. 8चाही गट केला, 10चाही गट केल्यास, 12चाही गट केल्यास किती उरतात? किती आंबे उरतात? तर 4 आंबे उरतात. तर टोपलीत कमीत कमी किती आंबे असतील? किती असतील? 120 आणि 4 24, 124, पर्याय क्रमांक 1. बघा आता काय करायचं माहिती आहे का, यावेळेस या जे 8, 10 आणि 12 दिलंय आपल्याला, 8, 10 व 12 चा लसावी किती आहे? 120. याच्यामध्ये हा 4 मिळवा ना, उरतात म्हणल्यावर बरोबर किती होईल? 124.
लसावी काढूया एकदा. ठीक आहे, बघा दोन्ही पद्धतीने काढूया. 8, 10 आणि 12 कितीने भाग देऊ? पहिल्यांदा 2 न देऊया. बेचोक 8, बेपंच 10 आणि बेसकम 12. आता कितीने भाग जातो? 2 न देऊया. बेदुनी 4, 5ला जात नाही, बेत्रिक 6 झाला. आता कॉमन हे 2 निघाले, आता याच्यातून काहीच कॉमन निघत नाही. मग याचा गुणाकार करूया. 3 5 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60, 7 दोन्ही 12 बरोबर किती? 120. म्हणजे 8, 10 व 12चा लसावी किती आला? 120. पुन्हा आपण माझा लसावी मसावीचा देखील व्हिडिओ आहे, ते बघा तुम्ही, म्हणजे त्यामध्ये मी अगदी शॉर्टकट पद्धतीने लसावी मसावी कशा प्रकारे काढायचं तरी आपण शिकलो. बघा आता याच्या अवयव काय पडतील? बेचोक 8, याच्या अवयव काय पडतील? 2 5, याच्या अवयव काय पडतील? 2 6 किंवा 3 4 म्हणूया, 3 4. बघा आता हा 2 2 आणि 4 आहे, त्याच्यापैकी 4 जाईल, ओके नाही? बेचोक 8. बरं चला जाऊ दे. 2 कॉमन घेऊया, हा 2 कॉमन घेऊया, हो की नाही? उरला काय आपल्याकडे? 4, 4 दोन्ही 8, बेपंच 10 आणि 3 चौक 12. उरला काय आपल्याकडे मग? 4, बेचोक 8, 8 पंचे 40 आणि 4 त्रिक 12, 5 त्रिक 15, 15 चौक 60, 7 दोन्ही 12, 120. असं देखील तुम्ही करू शकता, ओके नाही? किंवा मग पहा, नाही ठीक आहे, अशाच प्रकारे करूया आपण. 124 या तिघांचा लसावी किती आला? 120. आणि त्याच्यामुळे जेवढे आंबे उरतात तेवढे आपण काय केले? मिळवले, हो ना. त्यानंतर बघा काय, एका टोपलीत चिकूचे 8 व 9 याप्रमाणे गट केलेत, हो की नाही? 8चा एक गट केला आणि 9चा गट केला, तर प्रत्येक वेळी 3 चिकू उरतात. तर टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील? कमीत कमी जेव्हा जेव्हा म्हणतो आपण तेव्हा तेव्हा लसावी काढायचा आहे. आणि 72 आणि 3 75, पर्याय क्रमांक 4 तो उत्तर होईल का? होईल का? बघा आता या ठिकाणी बघा, 8 व 9चा लसावी किती आहे? 8 9 72. या दोघांचा गुणाकार म्हणजेच लसावी असतो, कारण या दोघांमध्येही सामायिक अवयव नाही. पहा 8चे अवयव काय? 2 2 2, 9चे अवयव काय? 3 गुणिला 3. आणि मग याच्यामध्ये काही सामायिक आहे का? जेव्हा 2 किंवा अधिक संख्यामध्ये सामायिक अवयव नसतो तेव्हा त्यांचा गुणाकार हा त्यांचा लसावी असतो. 8 9 72 केले मी आणि 72 मध्ये किती चुकू उरतात? 3, म्हणजे 3 मिळवले, किती आले? 75. बघा ना, याला जर आपण 75 भागीला 8 करा, 8 9 72, हो की नाही? 9 आणि बाकी किती उरली?
2. 8 9 72 म्हणजे बाकी 3 उरली ना. 72 आणि 3 75. 9 न भागा 75 भागीला 9, 9 8 72, पुन्हा बाकी किती उरली? 3. असं होतं गणित. सोप्या सोपं, अगदी कमीत कमी वेळात 75 होईल असं. त्यानंतर बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या बाटलीचे वजन 25 किलोग्रॅम आहे व पाण्याने अर्ध्या भरलेले बाटलीचे वजन 14 किलोग्रॅम आहे, तर बाटलीचं निव्वळ वजन किती ते काढायचं आहे आपल्याला. सांगा बरं किती येईल? भक्ती 1 नंबर, त्या अगोदरच विचारलं का? 3 किलोग्रॅम, ठीक आहे. गौतम पाईकराव अगोदरचं 75 दिलं होतं, ठीक आहे. हे करा ना, हे करून दाखवा ना मला, सांगा ना मला याचं किती उत्तर येईल ते, किती येईल बघा ना. काय म्हणते, पाण्याने पूर्ण भरलेल्या बाटलीचे वजन 25 किलोग्रॅम आहे व पाण्याने अर्ध्या भरलेल्या बाटलीचे वजन 14 किलोग्रॅम आहे, तर बाटलीचे निव्वळ वजन किती? तर 3 किलोग्रॅम येईल. हो ना? कसं काय येईल मग, कसं काय येईल? अशा उदाहरणामध्ये काय करायचं असते आपल्याला, अशा उदाहरणामध्ये काय करायचं असते आपल्याला बघा, सांगा बरं मला काय काय करायचं असते अशा उदाहरणामध्ये. कोणाचा आहे मेसेज? बघा, अर्ध्या भरलेल्या बाटलीचं वजन किती आहे? 14. त्याची दुप्पट करा ना, 14 गुणिला 2 आणि वजा पूर्ण भरलेल्या बाटलीचं वजन किती आहे? 25. मग या दोघांचा गुणाकार किती होईल? 28 वजा 25 बरोबर किती? 3 किलोग्रॅम. पर्याय क्रमांक 1 उत्तर असं होतं. असं हे कन्फ्यूज करण्यासाठी एखाद्या वेळेस विचारू शकतात वजन, तेव्हा असंच करायचंय. अर्ध्या भरलेली जी बाटली असते त्याची दुप्पट करायची आणि पूर्ण भरलेली बाटली वजा करायची. आपल्याला त्याचं रिकाम्या बाटलीचं वजन आपल्याला मिळून येते. पर्याय क्रमांक 1, रिकाम्या बाटलीचं वजन किती असेल? 3 किलोग्रॅम. हो ना? तर माझ्या मते आजच्या या भागाकारामधले या भागातले सर्व उदाहरणं तुम्हाला समजले असतील. अशाच प्रकारची वेगवेगळी उदाहरणं तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करायला सोपं जाईल. लसावी मसावीचा व्हिडिओ या अगोदरचा बघा आणि त्यामध्ये मी कशा प्रकारे लसावी मसावी अगदी शॉर्टकट पद्धतीने समजावून सांगितली ते देखील उदाहरणं करून पहा. मग ही उदाहरणं तुम्हाला सोपे जातील आणि अशा प्रकारची उदाहरणं हमखास परीक्षेमध्ये विचारू शकतात कन्फ्यूज करण्यासाठी. तेव्हा या सर्व उदाहरणांचा प्रॅक्टिस करा, सराव करा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळ लागेल. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया आपण उद्याच्या तासिकेत एक नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.